जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आता संपूर्ण राज्यामध्ये पोलीस भरती चालू आहे. काहींच्या ग्राउंड सुद्धा झालेले आहेत आणि मेरिट लिस्ट लागायला सुरुवात झालेली आहे. तसेच लोहमार्ग या ठिकाणी मेरिट लिस्ट लागलेली आहे. ओपनच्या मेरिटमध्ये आणि अदर कास्टच्या मेरिटमध्ये खूप सारा मोठ्या प्रमाणात आपल्याला फरक जाणवेल आणि जे मुलं रिस्क घेऊन कमी जागेमध्ये फॉर्म भरलेले आहेत यांना फायदा झालेला आहे, त्याबद्दल सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, काही ठिकाणी तुम्ही असेही पाहू शकतात पुरुषांपेक्षा महिलांचं सुद्धा मेरिट जास्त आहे, ते म्हणजे लोहमार्गाला. संपूर्ण मेरिट लिस्ट बद्दल चर्चा करणार आहोत, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, एकंदरीत मुंबई पोलीस लोहमार्ग 2024 ही कट ऑफ लिस्ट आहे आणि यामध्ये जे पुरुष उमेदवार आहे ओपन कास्ट वाले यांनी 41 मार्कावरती यांचा क्लोज झालेला आहे आणि जे काही महिला उमेदवार आहेत यांचा 37 मार्कावरती क्लोज झालेला आहे. म्हणजे पाहू शकतात ओपन महिला असेल पुरुष असेल यांची मेरिट मैदानी चाचणीची खूप मोठ्या प्रमाणात लागत आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये जे काही एक्स मॅन आहेत यांचं फक्त 32 मार्कावरती क्लोज झालेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण गोष्ट करूया ओबीसी कास्टची. तर बघा, ओबीसी कास्ट वाले जे काही पुरुष उमेदवार आहेत यांची फक्त 26 मार्काची मेरिट लागलेली आहे, म्हणजे एवढ्या कमी प्रमाणात ओबीसी ची लागली आहे. महिला उमेदवार जे आहेत त्या महिला उमेदवारांची सुद्धा 26 मार्काची या ठिकाणी फक्त मेरिट लागलेली आहे ग्राउंड मध्ये, म्हणजे पासिंग मार्क म्हणायला हरकत नाही. त्याच्यानंतर ओबीसी होमगार्डचं जर आपण बघितलं तर 27 मार्काची या ठिकाणी मेरिट लागताना आपल्याला दिसेल. त्याच्यानंतर जे खेळाडू उमेदवार आहेत यांचे पण एकदम कमी मेरिट लागलेले, फक्त 28 मार्काची या ठिकाणी मेरिट लागलेली आहे. जे प्रकल्पग्रस्त आहेत यांची मेरिट जास्त लागलेली आहे, ठीक आहे, 33 मार्काची मेरिट जास्त लागली आहे. आता इथं फरक बघू शकतात, खेळाडू असून सुद्धा त्यांच्या 28 मार्काची मेरिट लागते, होमगार्ड असून 27 लागते आणि सर्वसाधारण कॅन्डिडेटची 26 ची मेरिट लागली आहे. तर असं का? तर मित्रांनो, याचा परिणाम होतोय समांतर आरक्षण. काय होतंय? समांतर आरक्षण. आता समांतर आरक्षणानुसार या मेरिट कशा लागलेल्या आहेत ते मी पुढे सांगतो, पहिले संपूर्ण मेरिट वरती चर्चा करून घेऊया. त्याच्यानंतर VJA NTA ची जी काही मेरिट लागली आहे ती 32 मार्काची या ठिकाणी लागलेली आहे. ओके, जे NTC candidate आहेत त्यांची फक्त सर्वसाधारण उमेदवारांची 28 मार्काला या ठिकाणी मेरिट लागली आहे. त्याच्यानंतर ACBC जे काही उमेदवार आहेत पुरुष उमेदवार यांची 28 मार्काला मेरिट लागली आहे आणि जे काही महिला उमेदवार आहेत यांची फक्त 33 मार्काला मेरिट लागली आहे. तर याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो बरं का मेरिटमध्ये, कारण त्याने लिस्ट देताना आपल्याला स्पष्टपणे लिस्ट दिलेली नाहीये. मी माझ्या पद्धतीने काढायचा प्रयत्न केला आहे, याच्यामध्ये थोडाफार 19-20 बदल होऊ शकतो. जर तुम्हाला काही जाणवलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा की सर असा असा बदल आहे, थोडाफार आकड्यांमध्ये मिस्टेक होऊ शकते.
त्याच्यानंतर ST caste वाले जे आहेत त्यांची फक्त 26 मार्काला मेरिट क्लोज झाली आहे मैदानी चाचणीची. महिलांची 28 मार्काला या ठिकाणी मेरिट क्लोज झालेली आहे. ओके, जे प्रकल्पग्रस्त आहेत यांची सुद्धा 26 मार्काला मेरिट क्लोज झालेली आहे. ST caste, ही जी कास्ट आहे या कास्ट बद्दल बोलत आहोत आपण, ठीक आहे. त्याच्यानंतर होमगार्ड जे आहेत यांची फक्त आणि फक्त या ठिकाणी 25 मार्कावरती क्लोज झालेला आहे. बघा होमगार्डचा 25 या ठिकाणी होमगार्ड वाले लकी ठरले, फक्त पासिंग मार्क वरती क्लोज झालेला आहेत ST caste. त्याच्यानंतर SC caste जर आपण बघितलं तर पुरुष उमेदवार जे आहे SC वाले त्यांची सुद्धा फक्त 26 मार्काला क्लोज झालेला आहे. आणि जे काही महिला उमेदवार आहेत यांचं फक्त पासिंग मार्क म्हणजे ST caste जे काही महिला आहेत यांचं फक्त पासिंग मार्क म्हणजे 25 वरती मेरिट क्लोज झालेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर EWS जर आपण बघितलं, EWS तर या पुरुष उमेदवार जे आहेत यांची 31 मार्कावरती क्लोज झालेला आहे आणि जे महिला उमेदवार आहेत यांची सुद्धा 31 मार्कावरती क्लोज झालेला आहे. आता बघा, आता या अशा पद्धतीने मेरिट लागलेले आहेत. ओके, आता तुम्ही म्हणाल सर आता इथं बघा OBC वाल्यांचंच बघा, पुरुषांचा 26 लागलाय, होमगार्डचा 27 लागलाय आणि प्रकल्पग्रस्त 28 लागलेला आहे. त्याच्यानंतर इथं फरक बघा तुम्ही, कुठे गेला हा SBC चा फरक बघा, पुरुषांचा 28 लागलेला आहे, महिलांचं 33 लागलेला आहे. मग असा फरक का जाणवलेला आहे की का अशी मेरिट लागलेली आहे? तर बघा मित्रांनो, सगळ्यात आधी तुमचं मेरिट जी बनते ती ओपन कास्टची बनते. ओपन कास्ट सर्वसाधारण उमेदवार, ठीक आहे, सर्वसाधारण उमेदवार. आणि या सर्वसाधारण उमेदवारामध्ये ज्याला ज्याला 41 पेक्षा जास्त मार्क आहेत, काय आहेत, 41 पेक्षा जास्त मार्क आहेत ते सर्व उमेदवार, मग ते NTA असेल, B, GJA, EWS, NTC, OBC, SBC काही असेल ते सर्व उमेदवार ओपन मध्ये जाणार. ठीक आहे, ओपन मध्ये जाणार. आणि ओपनची एकदा जागा भरल्यानंतर आपल्याला असं पण आढळते, ओपन जे काही महिला उमेदवार आहेत, ओके, महिला उमेदवार आहेत यांची मेरिट सुद्धा त्याचप्रमाणे लागत आहे. ज्या ज्या महिलांना आता 37 ची मेरिट लागली, ज्या ज्या महिलांना 37 प्लस मार्क आहेत म्हणजे 41च्या आत आणि 37च्या पुढे, अशा सर्व महिला उमेदवार ओपन महिलांच्या याच्यामध्ये गेलेले आहेत. ठीक आहे, म्हणून मेरिटचा तफावत आढळतो. आणि त्याच्यानंतर ओपनच्या जागा भरल्या गेल्यानंतर कास्ट वाईज मेरिट लागते. आता कास्ट वाईज मेरिट लागताना काय सीन झालं बघा, तुम्हाला सांगतो. आता ACBC चा उदाहरण घेऊया आपण. ACBC जे काही पुरुष उमेदवार आहेत यांची 28 लागली आहे आणि महिला उमेदवारांची 33 लागलेली आहे. ठीक आहे, हा मेरिट मध्ये फरक आहे. तर काय सीन होणार, समजा पुरुषांची जागा किती आहे या ठिकाणी 5 जागा आहेत आणि मग 5 जागा असेल, 28 पेक्षा जास्त मार्क आहेत, ओके, 28 पेक्षा जास्त आणि 41 पेक्षा कमी असे सर्व पुरुष उमेदवार या जागेमध्ये फिट बसतील. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा महिला उमेदवार जे आहेत, महिला उमेदवार समजा 2 जागा असतील, ओके, महिलांना 2 जागा असतील आणि 33 पेक्षा जास्त मार्क घेणाऱ्या महिला, 33 पेक्षा जास्त मार्क घेणाऱ्या महिला 20च्या पुढे असणार म्हणून, आणि बाकीचे मग 20च्या पुढे जर आपल्याला 2 जागा आहेत, 20च कॅन्डिडेट पाहिजे, मग ज्यांना 33 पेक्षा जास्त मार्क आहेत ते सगळे कॅन्डिडेट याच्यामध्ये येणार, ओपन महिलांमध्ये, सॉरी या महिला कॅन्डिडेट मध्ये येणार. ठीक आहे, मग महिला कॅन्डिडेट मध्ये आल्यानंतर यांची मेरिट जास्त लागणार. आता समजा एखाद्याला 32 मार्क आहे परंतु 33 वाले जास्त आहेत, मग 32 वाल्यांना प्राधान्य दिलं गेलं नाही, 33 वाल्यांना दिले गेले आहेत. आणि जे महिलांना समजा 32 मार्क आहेत, 30 मार्क आहेत, अशा महिला या ओपन पुरुषामध्ये पण येऊ शकत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने लोहमार्ग मुंबई या ठिकाणचा मेरिट लागलेला आहे. I hope तुम्हाला मेरिट कशा पद्धतीने लागला आहे तुम्हाला सर्व काही समजलं असेल. याच्यामध्ये जर तुम्हाला काही डाऊट असतील, याच्यामध्ये जर तुम्हाला काही तफावत वाटत असेल तर त्यांच्या ईमेल आयडी वरती मेल नक्कीच करा, नक्कीच तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला जाईल. आणि मित्रांनो, असेच महत्वपूर्ण व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.